वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राजकीय सत्ता हस्तगत करून आपले प्रश्न सोडूया.
त्याचप्रमाणे संस्थेच्या
भारतीय बौद्ध महासभेच्या राज्यस्तरीय मेळाव्यात डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचे प्रतिपादन. राजकारण ही गुरुकिल्ली आहे. उद्याच्या येणाऱ्या सत्तेत आपण गेलो तरच आपले संविधान, आपले आरक्षण आणि आपले हक्क शाबूत राहू शकतात. भाजपची विचारसरणी ही सुरुवातीपासूनच संविधान विरोधक आहे आणि काँग्रेस संविधान समर्थक असल्याचे सांगत आहे. परंतु मान्य सर्वोच्च न्यायालयाने नुकताच SC ST आरक्षणमध्ये अबकड वर्गीकरण आणि क्रिमिलेयर लावण्याचा निर्णय दिला. त्याला विरोध न करता काँग्रेसने त्यांच्या राज्यात तो लागू करण्याचा निर्णय घेतला. मान्य न्यायालयाने दिलेला निर्णय संविधान विरोधी आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन्ही पक्ष याचा निषेध करत आहे. हे दोन्हीही याचा निषेध करत आहेत. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन स्वतंत्र असून त्यांनी एकमेकात ढवळाढवळ करायची नाही. आम्हाला राजकारण करायचे नाही, मात्र राजकारणातील समीकरणे भारतीय बौद्ध महासभा बदलू शकते. आंबेडकरी नेते गुलाम कसे होतील या दृष्टीने प्रस्थापित पक्ष प्रयत्न करतात. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणा, गॅस सिलेंडरच्या चिन्हाला मतदान करा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राजकीय सत्ता हस्तगत करून आपले प्रश्न सोडवा, असे सारांशाने आपले मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, the Buddhist society of इंडियाचे ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी विधानसभा निवडणुकीसंबंधी भारतीय बौद्ध महासभेची भूमिका या विषयावर the Buddhist society of इंडियाच्या महाराष्ट्र राज्य शाखा व मुंबई प्रदेश शाखा आणि त्यांच्या अंतर्गत येत असलेल्या जिल्हा झोन शाखेचे जिल्हा अध्यक्ष, सरचिटणीस व कोषाध्यक्ष यांचा राज्यस्तरीय मेळावा डॉक्टर आंबेडकर भवन, दादर, मुंबई येथे त्यांनी या मेळाव्यात मार्गदर्शन केले.
वंचित बहुजन आघाडी अलग आहे, भारतीय बौद्ध महासभा अलग आहे. आपण एक दुसऱ्याच्या याच्यामध्ये इंटरफिअर करत नाही. भारतीय बौद्ध महासभा त्यांच्यामध्ये काही फेरबदल करत नाही, त्यांनी देखील आमच्यामध्ये करत नाही, की जेणेकरून स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व ठेवून आपल्याला पुढे जावं लागेल. म्हणून आजची ही सभा महत्वाची आहे असं मी समजतो.
आणि बहुजन महासंघाने 100च्या वरती उमेदवार आज महाराष्ट्रामध्ये उभे केले. वंचित बहुजन आघाडीने 100च्या वरती उमेदवार उभे केले आणि त्या निवडणुकीला सामोरे जात. अनेक उमेदवारांचे मला फोन आले जे वंचित बहुजन आघाडीचे आहेत. काम करत असताना एक दुसऱ्याशी ओळख आहे. एका बाजूला पक्षनेते प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर प्रकृती तेवढी साथ देत नाही. मग ह्या वंचित उमेदवारांनी माझ्याकडे विचारणा केली तेव्हा सांगितलं, मी 10 तारखेला संपूर्ण लाईन माझी क्लिअर.